नमस्कार, स्वर्णिम भारतच्या सर्व प्रेक्षकांना सस्नेह सप्रेम नमस्कार. रिसोड मालेगाव विधानसभेच्या अनुषंगाने आज अठरा नोव्हेंबरच्या दिवशी सायंकाळी पाच वाजेपर्यंत जाहीर प्रचाराच्या तोफा ह्या शांत होणार आहेत. जाहीर प्रचाराच्या तोफा जरी शांत होत असल्या तरी मागच्या चार नोव्हेंबरपासून तर आज अठरा नोव्हेंबरपर्यंत जाहीर प्रचाराच्या माध्यमातून रिसोड मालेगावच्या उमेदवारांनी अक्षरशः मतदारसंघामध्ये प्रचाराच्या माध्यमातून एक रणसंग्राम उभा केला आहे. यामध्ये मतदारांना विचार करण्यासाठी प्रत्येक उमेदवाराने प्रवृत्त केला आहे, यामध्ये काही शंका नाही. रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघ हा परंपरागत काँग्रेसचा राहिलेला आहे. अगदी मो मोदी लाटेमध्ये सुद्धा ज्यांनी निवडून येण्याची किमया केली असे विद्यमान आमदार अमित झनक हे महाविकास आघाडीकडून या यावेळेस उभे आहेत. त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या मागील पाच वर्ष ज्यांनी प्रतिनिधित्व केलं, यावेळेस काही कारणास्तव त्यांचं त्यांना तिकीट मिळवू शकलं नाही, परंतु अशा माजी खासदार भावना गवळी, अर्थात त्यांचं गाव हे रिसोड आहे, वाशिम जिल्ह्यामध्ये आहे आणि भावनाताई गवळी ह्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या खासदार जरी होत्या तरी मात्र रिसोड विधानसभा मतदारसंघ त्यांच्या मतदारसंघामध्ये नव्हता, म्हणून त्यांचं गाव हे आहे आणि त्यांच्या मागील पाच टर्ममध्ये त्या निवडून आल्या त्या लोकसभा मतदारसंघातून, पण त्याला हा संलग्न नसलेला हा विधानसभा मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार म्हणून भावनाताई गवळी या ठिकाणी आपलं नशीब आजमावत आहेत. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीकडून एक मराठा बहुलक हा मतदारसंघ असल्यामुळे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने मराठा समाजाचे, कुणबी समाजाचे एक उच्च विद्याभूषित प्राध्यापक प्रशांत गोळे यांना उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे.
आणि हा अकोला लोकसभा मतदारसंघाचा रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघ असल्यामुळे आणि परंपरागत पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हा मतदारसंघ लढवत असल्यामुळे त्यांच्या मतदारसंघामध्ये रिसोड मालेगाव मतदारसंघ येतो. म्हणून या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीची संघटनात्मक बांधणी सुद्धा फार पक्की आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा मोठा वर्ग या ठिकाणी आहे. प्राध्यापक प्रशांत गोळे यांना वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत हे निष्ठेने त्यांच्या पाठीशी उभे असल्याचं चित्र या मतदारसंघामध्ये आहे. परंतु महाविकास आघाडी, महायुती, वंचित बहुजन आघाडी या पक्षांच्या व्यतिरिक्त या रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये अपक्षाने सुद्धा फार मोठी हवा केली आहे. आणि हे अपक्ष आहेत ज्यांनी मागच्या दोन टर्ममध्ये अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेली आहे, त्या ते माजी खासदार अनंतरावजी देशमुख. माजी खासदार अनंतराव देशमुख यांनी दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा, त्याच्या पूर्वी सुद्धा स्वर्गीय सुभाषरावजी, माजी मंत्री स्वर्गीय सुना सुभाषरावजी झनक साहेब यांच्या विरोधात निवडणूक लढवली. त्यावेळेस त्यांचा थोडक्याने पराभव झाला. त्यानंतर अमित झनक यांच्या विरोधात सुद्धा अनंतराव देशमुख यांनी निवडणूक लढवली. त्यामध्ये आपल्याला माहिती आहे त्यांना अगदी काही शेकड्यांमध्ये मतांनी त्यांचा पराभव झाला. आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव ते पुन्हा या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहेत. निवडणूक लढवतच नाही तर या पक्षाच्या उमेदवारांना अक्षरशः त्यांनी घाम फोडला आहे, यामध्ये काही शंका नाही. अनंतराव देशमुख हे नव्याने मागच्या दोन वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये दाखल झाले होते आणि आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असताना त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला. साहजिक आहे त्यांना या मतदारसंघामधून भाजपाकडून तिकीट पाहिजे होतं, पण महायुतीच्या काही अडचणीमुळे अनंतराव देशमुख यांना ते भाजपाकडून त्यांना तिकीट देता आलं नाही. आणि अडचण अशी आहे, भाजपांना त्यांना पुरस्कृत सुद्धा करता आलं नाही. महायुतीचा काय जो धर्म आहे तो पाळत असताना भावनाताई गवळींकडे ते तिकीट गेलं आहे. पण अनंतराव देशमुख आजही भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार असल्यासारखे ते निवडणूक रिंगणात उभे आहेत. त्यांच्यासोबत एक भारतीय जनता पार्टीचा मोठा एक गट त्यांच्यासोबत दिसतो आहे. सोबत त्यांना भारतीय जनता पार्टीचं कमळ जरी चिन्ह मिळालं नसलं, ते अपक्ष आहेत आणि अपक्ष असल्यामुळे त्यांचा एक परंपरागत मतदार आहे. त्यांना कमळ निशाणीची ॲलर्जी असू शकते, परंतु मात्र अनंतराव देशमुख यांच्याप्रती त्यांच्या मनामध्ये आदर आहे. असे मतदार सुद्धा त्यांच्या बाजूने झुकताना दिसत आहेत आणि म्हणून एक फार मोठं आव्हान अपक्ष उमेदवार म्हणून अनंतराव देशमुख यांनी उभं केलं आहे. त्यानंतर पुन्हा एक अपक्षाचं नाव आपल्याला घेणं मी क्रमप्राप्त ठरतो, कारण वाशिम रिसोड मालेगाव मतदारसंघाच्या अनुषंगाने ज्यांनी मागच्या पंचवीस वर्षापासून आपल्या स्वबळावर या ठिकाणी संघटन करण्याचं काम केलं, असं भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक विष्णुपंत भुतेकर हे सुद्धा आपलं ज्ञानशीब त्या ठिकाणी आजमावत आहेत. विष्णुपंत भुतेकर यांच्याकडे निवडून येण्यापुरतं जरी संख्याबळ नसलं तरी विष्णुपंत भुतेकर एक चांगले नेते म्हणून, हे लोकांच्या मनामध्ये चांगलं नेतृत्व म्हणून या ठिकाणी पुढे येण्याची संधी या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांच्याकडे आलेली आहे. शेवटपर्यंत असं वाटत होतं विष्णुपंत भुतेकर अर्ज मागे घेण्याच्या दिवशी म्हणजे चार नोव्हेंबरला अर्ज मागे घेतील, परंतु पंतांनी तसं केलं नाही आणि या रिसोड मालेगाव विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रती केलेलं काम हे मतदानाच्या माध्यमातून आजमावण्याचा त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. मी म्हणतो प्रयत्नच केला नाही तर मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये पोहोचून पंतांनी आपलं त्या ठिकाणी अस्तित्व निर्माण केलं आहे आणि याचा परिणाम आज अठरा नोव्हेंबरच्या सायंकाळी पाच वाजता जरी प्रचार तोफा थंडावत असतील तरी येत्या दोन दिवसामध्ये या ठिकाणी निर्णायक असं मतदारांनी निर्णय घ्यावा इथपर्यंत त्यांनी मतदारांपर्यंत पोहोचलेले आहेत. या ठिकाणी खऱ्या अर्थानं तिरंगी लढत होण्याची दाट शक्यता राजकीय वर्तुळामध्ये वर्तवली जात आहे. त्यामध्ये अमित झनक, महायुतीचे अमित झनक, सॉरी आपल्या महाविकास आघाडीचे अमित झनक, महायुतीच्या भावनाताई गवळी आणि अपक्ष अनंतराव देशमुख यांच्यामध्ये चुरशीची लढत होणार आहे हे मतदारांनी ठरवून टाकलं आहे. आणि यामध्ये मराठा बहुलक असणाऱ्या या मतदारसंघामध्ये अमित झनक यांना परंपरागत त्यांचा जो मतदार आहे तो एका जागी टिकवून ठेवण्यामध्ये यश येईल किंवा नाही, कारण भावनाताई गवळीमुळे अमित झनक यांच्या मताचं विभाजन होईल अशा प्रकारची एक अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यामध्ये अनंतराव देशमुख यांचा विजय त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये होईल अशा प्रकारचं एक वातावरण रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये सध्या निर्माण होताना दिसत आहे.
एकोणीस नोव्हेंबर हा दिवस सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे आणि मागच्या चौदा पंधरा दिवसापासून उमेदवारांनी, उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी केलेली जी काही मेहनत आहे, परिश्रम आहे, हे सगळे मतदानाच्या रूपाने वीस नोव्हेंबरच्या सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत ती परिश्रम त्या मतदानाच्या रूपाने त्या ठिकाणी दिसणार आहे. आणि या रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांची एक यावेळीची भूमिका ही विकासाच्या दिशेने असल्याचं दिसत आहे. नातेगोते, जेवणावेळी आणखी काही आमिष याला मतदारांनी बगल देत जो उमेदवार या मतदारसंघाचा विकास करेल, खऱ्या अर्थानं या ठिकाणी मतदारसंघाच्या विकासामध्ये आपला सहयोग देईल, अशा उमेदवाराच्या पाठीशी राहण्याचा एक निर्णय मतदारांनी घेतला आहे आणि तो निर्णय आपल्याला वीस तारखेला मतदानामधून दिसेल. तो गोपनीय असेल, मात्र तेवीस नोव्हेंबरला रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये मोठं राजकीय परिवर्तन होणार आहे, यामध्ये काही शंका नाही. येणाऱ्या उमेदवाराला, निवडून येणाऱ्या उमेदवाराला या ठिकाणच्या लोकांना दिलेले शब्द हे मात्र पाळावे लागणार आहेत. ते कशा पद्धतीनं या ठिकाणी ते उमेदवार मतदारांच्या या अपेक्षेला उतरतायत ते पुढील काळामध्ये आपण पाहणार आहोत. तुर्तास आज अठरा नोव्हेंबर असल्यामुळे पाच वाजता खऱ्या अर्थानं जाहीर प्रचाराच्या तोफा थंडावत असल्या तरी मतदारांनी मात्र या ठिकाणी सजग राहण्याची, अलर्ट राहण्याची आणि या रिसोड मालेगाव मतदारसंघाचा विकास साधेल त्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी पुढे येण्याची आवश्यकता आहे. स्वर्णिम भारतच्या वतीने सुद्धा आपणा सर्व मतदारांना आवाहन करण्यात येत आहे की आपण आपली सदसद विवेक बुद्धी त्या ठिकाणी जागृत ठेवून मोठ्या संख्येनं आपण स्वतः तर मतदान केलंच पाहिजे, परंतु आपल्या परिसरामध्ये, आपल्या सं संपर्कामध्ये असणाऱ्या प्रत्येकाकडून मतदान करून घेतलं पाहिजे. मतदान करणे हा ज्याचा ज्याचा अधिकार आहे, पण मतदान करणे आपलं कर्तव्य आहे आणि आपण केलेलं मतदान हे आपल्या राज्याच्या विकासासाठी, आपल्या मतदार संघाच्या विकासासाठी आणि इथलं राजकीय स्थैर्य टिकवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून स्वर्णिम भारतच्या वतीने सुद्धा सर्व मतदारांना या ठिकाणी मतदान करण्याची विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद. तुर्तास एवढेच. आपण एक विश्लेषणात्मक व्हिडिओ म्हणून आपण पुन्हा पुढच्या याच्यामध्ये भेटणार आहोत. धन्यवाद.